हाय फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या डबल तुमच्या चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहे, जेव्हा तुमचा पेपर फिनिश होईल एक्झाम मध्ये तेव्हा तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे, काय करायचं आहे, ठीक आहे. पण तत्पूर्वी बघा, आपण दहावीची बॅच लॉन्च करतोय 2024-25 या इयर साठी. या बॅचचे थोडक्यात फीचर आपण समजून घेऊया आणि नंतर पुढे वळूया. सगळ्यात सुरुवातीला म्हणजे तुम्हाला मिळत आहे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, म्हणजेच PYQs. कुठल्याही एक्झाम साठी जे महत्वाचं असतं ते असतं PYQs, जेणेकरून आपल्याला काय एक्झाम मध्ये कसे टाईपचे क्वेश्चन येतील, कसं अप्रोच करायचं आहे क्वेश्चनला समजून येतं. त्यानंतर तुम्हाला सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर मिळणार आहेत. तुमचे इंग्लिश, त्याच्यानंतर गणित, सायन्स म्हणजे सगळे विषय याच्यामध्ये आले. त्यानंतर टेस्ट सिरीज, ईबुक नोट्स तुम्हाला यामध्ये फ्रीली इन्क्लूड करून दिलेला आहे. तुम्हाला टेस्ट देता येतील अनलिमिटेड टाइम, जेणेकरून तुम्ही तुमची प्रोग्रेस अनालाइज करू शकता. त्यानंतर जर लेक्चर तुमचं मिस झालं काहीही कारणास्तव तर ते लेक्चर पुन्हा अटेंड करू शकता. अटेंड नाही तर ते तुम्ही बघून रिवाइज सुद्धा करू शकता, ठीक आहे. आणि व्हिडिओ डाउनलोड करायची सुविधा तर आहेच आपल्या या बॅच मध्ये, ठीक आहे. तर याची प्राइस आणि व्हॅलिडिटी एकदा सांगून देते, म्हणून म्हणजे आपण आपल्या विषयाकडे वळायला, ठीक आहे. तर याची प्राइस आहे 5000 रुपये या बॅचची आणि याची व्हॅलिडिटी आहे एका वर्षाची, ठीक आहे. एका वर्षाच्या व्हॅलिडिटी सोबत तुम्हाला ही बॅच मिळत आहे, ठीक आहे. तर स्क्रीनवरती जो नंबर शो होतोय त्या नंबरवरती लगेचच कॉल करायचा आहे आणि आपली दहावीची बॅच जी ऑनलाईन आहे ती परचेस करायची आहे. ऑनलाईन बॅच असल्यामुळे जे भरपूर सारे फायदे आहेत, तुमचा वेळ वाचणार आहे यामध्ये, ठीक आहे. चला तर सुरू करू आपण. तर आपल्याला काय काळजी घ्यायला पाहिजे जेव्हा तुमचा पेपर फिनिश होतो, ठीक आहे. बघा, सगळ्यात अगोदर तुम्हाला करायचं आहे, पेपर लिहिण्याच्या अगोदर तुम्हाला काय करायचं, इन्स्ट्रक्शन नीट वाचायचे, ठीक आहे. जे वरती लिहिलेलं असतात ते इन्स्ट्रक्शन नीट वाचायचं आहे, घाई गडबडीमध्ये चूक करायची नाही, ठीक आहे. तुमचा नंबर काय आहे, सिटिंग नंबर किंवा बाकी सगळी इन्फॉर्मेशन ती पहिली सगळ्यात अगोदर फिल करायची आहे, ठीक आहे. आता आपण बघू नंतर काय करायचं. सगळा पेपर लिहिलाय, सगळं झालंय, नंतर काय करायचंय तुम्हाला सगळ्यात अगोदर तर आन्सर चेक करायचे, ठीक आहे. सगळ्यात अगोदर तुम्हाला काय करायचे, आन्सर चेक करायचे. आन्सर चेक करायचे, कारण आपण पेपर घाई गडबडीत लिहितो कधी कधी, ठीक आहे. जे लेंथी क्वेश्चन असतात त्याच्यामध्ये चुकण्याचे चान्सेस आपले जास्त असतात आणि जेव्हा आपण रीचेक करतो तेव्हा आपल्याला भरपूर साऱ्या मिस्टेक सापडतात, पण आपण रीचेक करत नाही. जरी आपल्याकडे टाइम उरला तरी आपण तो यूज करत नाही, ठीक आहे. तर तो टाइम यूज करायचा आहे. थोडे 5 मिनिटं आपल्याला शेवटीसाठी ठेवायचे, जरी टाइम नसेल पुरत उरत नसेल तरी 5 मिनिटं शेवटी आपल्याला ठेवायचे आहेत, जेणेकरून आपण आपला पेपर चेक करू शकतो, आन्सर चेक करू शकतो. जो प्रश्न विचारलाय त्यानुसार आपण उत्तर लिहिलंय का नाही, किंवा त्या उत्तरामध्ये जो फॉर्मॅट आपण लिहिलाय तो बरोबर आहे का नाही हे आपल्याला चेक करायचं आहे, ठीक आहे. दुसरं म्हणजे तुम्हाला करायचंय काय, कॅल्क्युलेशन, म्हणजे मॅथ्स मध्ये जे कॅल्क्युलेशन दिले तुम्ही ते चेक करायचंय, ठीक आहे.
तर बघा, तुमची एक स्टेप चुकली की बाकी सगळं तुमचं उत्तर चुकतं मॅथमॅटिक्स मध्ये, ठीक आहे. तर आपल्याला काय त्याच्यासाठी थोडासा टाइम काढायचा आहे की जे उत्तर आपण काढलेलं आहे, जे प्रश्न आपण सोडवलेले आहेत, आता आपल्याकडे ऑप्शन आहेत नक्कीच, तर त्या ऑप्शनचा आपण फायदा घेतलेला पाहिजे. तर जे उत्तर आले त्याची पडताळणी थोडक्यात करा. जे स्टेप्स जसं मी सांगितलं होतं की तुम्हाला कुठल्या मिस्टेक करायच्या नाहीत, की सगळ्या स्टेप्स द्यायच्या, स्टेप स्किप करायचे नाहीत तुमच्या मॅथमध्ये, ठीक आहे, ते इम्पॉर्टंट असतात. तर तुम्हाला तुमचं जे उत्तर आले त्याला चेक करायचं आहे, कारण तुमचं जे फायनल उत्तर आहे त्याच्यावरती तुमचे मॅथ्सचे मार्क्स ठरलेले असतात, ठीक आहे. त्यामुळे तुमचं जे कॅल्क्युलेशन आहे ते चेक करायचंय तुम्हाला एकदा. त्यानंतर जे तुमचे लेंदी प्रश्न आहेत, जे तुमचे मोठे सब्जेक्टिव्ह क्वेश्चन आहेत ते सुद्धा तुम्हाला चेक करायचे, ठीक आहे. जर सब्जेक्टिव्ह तुमचे आहेत म्हणजे लेंदी क्वेश्चन, समजा आता इंग्लिशचं मी घेतलं एक्झाम्पल, तर लास्ट वाले जे क्वेश्चन 5, क्वेश्चन 6, क्वेश्चन 7 आहे ते लेंदी क्वेश्चन आहे, ठीक आहे. तर त्यासाठी तुम्हाला टाइम मॅनेज करायचा आहे, ठीक आहे. काय करायचंय तुम्हाला? टाइम मॅनेज करायचा आहे. या लेंदी क्वेश्चन साठी टाइम कसा मॅनेज करायचा आहे, ठीक आहे. म्हणजे समजा तुम्ही आता जे लेंदी क्वेश्चन आहे ते चेक करताय, ठीक आहे, तर असं नको व्हायला तुम्हाला मिस्टेक सापडली, नंतर तुम्ही ते चेक करत बसलाय त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर पुन्हा एकदा त्याच्यामध्ये करेक्शन करत बसलाय, सगळ्या गोष्टी करत बसला, तर ते एका क्वेश्चन साठी तुमचं भरपूर सारं बाकी चेक करायचं राहून जातं. तर कुठला क्वेश्चन लेंदी क्वेश्चन कमीत कमी वेळेमध्ये काय करायचं आहे तुम्हाला रिचेक करायचं आहे, ठीक आहे. सिम्पल सिम्पल जे तुमचे फिलिंग the blanks असतील, जोड्या लावा क्वेश्चन असतील, त्याच्यामध्ये आपल्याला टाइम नाही लागत, पण लेंदी क्वेश्चनला चेक करण्यासाठी टाइम लागतो, तर तो टाइम तुम्हाला पुरवायचा आहे प्रत्येक क्वेश्चन साठी, कारण भरपूर एक नाही तर भरपूर असे क्वेश्चन येतात लेंदीवाले आपल्या एक्झाम मध्ये, ठीक आहे. तर अशा या 3 टिप्स होत्या ज्या तुम्हाला काय करायच्या आहेत, तुमचा पेपर फिनिश झाल्यानंतर करायच्या आहेत, ठीक आहे. जे सब्जेक्टिव्ह पेपर आहे त्यांच्यासाठी थोडा जास्त टाइम लागेल, ठीक आहे. मग सगळ्यासाठीच टाइम लागणार ऍक्च्युली, मॅथ्स साठी असू द्या, तुमचा सब्जेक्टिव्ह पेपर म्हणजे मराठी झालं, त्याच्यानंतर इंग्लिश झालं, ठीक आहे. तर या टिप्स फॉलो करा नक्कीच आणि उत्तर चेक करा. तुमचं जेव्हा पेपर फिनिश होईल तेव्हा उत्तर चेक करणं हे मस्ट आहे. तुम्हाला 101% मिस्टेक सापडणार आहेत, एरर सापडणार आहेत, ठीक आहे. तर आजसाठी आपण इथंच थांबतोय. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड सोबत नक्की शेअर करायचा आहे आणि आपल्या OOAcademyच्या School Exam या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या जो तुमचा चॅनल आहे या चॅनलवरती भरपूर व्हिडिओ उपलब्ध आहेत जे तुमची वाट बघत आहेत, हेल्पफुल व्हिडिओ आहेत, नक्की चेकआउट करा, ठीक आहे. आणि लाईक नक्की करून जा या व्हिडिओला. आजसाठी आपण इथेच थांबतोय. Thank you, bye.